सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आज तुमचं परत एकदा स्वागत करत आहे मी. तर आज आपण पालक आणि चण्याची भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही पण बघा करून, बोटं चाटून फुसून खाल अशी रेसिपी आहे ही. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय लागणार, त्याची कृती काय असणार, साहित्य काय लागणार, याआधी सर्वप्रथम आपण बघून घेऊया. तर साहित्य काय लागणार आहे तर बघा, हे पालक घेतले आहे मी धुवून, हे बघा. आणि हे उकडलेले चणे घेतलेले बघा, लालवाले चणे आहेत. हे 4 तास भिजत ठेवलेले मी आणि उकडून घेतले बघा, असे असे उकडून घेतलेत मी. आता एका साईडला मी पाणी ठेवलंय. चला तर आपण गॅस हा चालू करून घेऊया. आणि आपल्याला पहिल्यांदा हे पालक थोडं उकडवून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम करत ठेवलंय आपण. हे बघा, आपलं पाणी व्यवस्थित उकळलंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे बघा. मीठ टाकूया आपण ह्याच्यात. मीठ टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडीशी अर्धा चमचा साखर टाकायची आहे बघा. साखर अशासाठी टाकायची जेणेकरून आपल्या ह्या पालकचा कलर आहे ना, तो साखर आणि मिठामुळे कसा हिरवा गार राहणार. आणि मीठ टाकल्यामुळे कसं गरम पाण्यामध्ये, पालेभाज्यांमध्ये पाण्यात मीठ टाकलं की चांगलं असतं, कलर पण हिरवेगार राहतात. आता बघा, हे थोडंसं ढवळून घेऊया, कारण आपण याच्यात साखर टाकली आहे ना. आता आपण काय करायचं आहे, हा जो पालक आपण धुवून घेतलाय स्वच्छ, याच्यामध्ये टाकून घेऊया सगळा बघा. आणि पालक शिजायला काय टाइम नाही लागत, लगेच शिजतो तो. हे बघा, आता आपल्याला दिसताना एवढा दिसतोय, जेव्हा शिजेल तेव्हा त्याची ग्रेव्ही बघा केवढी कमी होईल ते. आता आपण हे सगळं बघा पाण्यात टाकूया व्यवस्थित. आणि चमच्याने एकदा असं दाबून घ्यायचं, जेणेकरून हे वर तिट्ट राहिली आहेत ना याची. आता ही 5 मिनिटात बघा शिजून होईल. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता हे 5 मिनिटात शिजेल बघा. आपलं पालक बघा मस्त शिजलंय. हे बघा, 5 मिनिटात शिजून गेलंय बघा. आता गॅस बंद करायचा. हे बघा, हे मी दुसऱ्या साईडने कढई घेतली आहे बघा. याच्यात आता हे मी थंड पाणी घालते.
आता हे आपल्याला पालक आहे ना, जे उकडून घेतलंय ना, ते थंड पाण्यात टाकायचंय, जेणेकरून लवकर थंड होईल ते. नाही तर आत असं ठेवलं ना ते जास्त अजून येऊन कलर चेंज होणार त्याचा. तुम्ही बघा, नंतर मी दाखवते तुम्हाला कसं कलर हिरवागार राहणार पालकचा. बघा, पाणी गरम आहे त्याच्यामुळे हात सांभाळावया. गरम पाणी बघा, हे आता थंड पाण्यात टाकलंय आपण. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. हे पालक मस्त थंड झालंय, थोडंसं आपण ह्याला पिळून घेऊया. हे बघा, हाताने भांड्यात टाकायचं आहे. बघा, उरलेलं सगळं जे पालक आहे ते नितळून घ्यायचं, मस्त पाणी गाळून घेतलं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते बघा, थोडंसं हाताने असं करून घ्या सुट्टं. ही कोथिंबीर आहे आणि ह्या तिखट मिरच्या घेतल्या आहेत. मी मुद्दामून हे मिरच्या ह्याच्यात वापरणार आहे, जेणेकरून आपली भाजीचा कलर हा जास्तीत जास्त हा हिरवा दिसेल. तर आता बघा, कोथिंबीर घातली आहे, मिरच्या आहेत आणि आपल्याला ह्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. दही टाकायचं असं आणि आपल्याला सगळं पेस्ट एकदम बारीक करून मिक्सरला घ्यायचे. बघा, एकदम हिरवागार. आता आपल्याला काय करायचंय, गॅस चालू केलाय मी, थोडासा मीडियम ठेवायचा, तेल टाकायचं. तेल टाकल्यावर आपल्याला ह्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. हे बघा, अर्धा चमचा जिरं टाकलं. थोडं तेल आता गरम होऊ दे, जास्त त्याला काळं नाही करायचं. त्याच्यानंतर आपल्याला आता साहित्य काय लागणार याच्यासाठी, तर हा बघा मी कांदा घेतलाय. कांदा पण बघा बारीक कापून घ्यायचा आहे, जास्त असा जाडा नाही ठेवायचा. कांदा सगळा टाकूया ह्याच्यात. तेल गरम झालंय व्यवस्थित. शक्यतो आपल्याला कांदा ना बारीकच कापून घ्यायचा आहे. बारीक कापल्यामुळे कसा पालकमध्ये असा जास्त लागणार नाही तो. आता हे मस्तपैकी लाल करायचं. खायला चवीचं हवं तर करायला थोडी मेहनत पण लागणारच, थोडीशी मेहनत करावी लागते. अतिशय सुंदर पदार्थ होतात. एखादी वस्तू बनवायची असेल तर प्रेमाने बनवायची, जेणेकरून चव पण छान लागते.
कांदा मस्त लाल होऊ दे थोडा. आता ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे बघा. आलं लसणाची पेस्ट टाकल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं हे परतून घ्यावं लागेल. कांदा बघा मस्त लाल झाला, आलं लसणाची पेस्ट पण आपली व्यवस्थित झाली आहे. आता मी थोडासाच लाल तिखट टाकणार आहे बघा, काश्मीरी लाल तिखट आहे, अर्धा चमचा टाकते याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकणार आहे, हे बघा. आणि काय करणार आहोत, हे आपण मिक्स करून घ्यायचं. जास्त मसाला नाही घालायचा आहे, कारण आपण लवंग्या मिरच्या टाकल्या आहेत जेव्हा पालक आपण मिक्सरला. आणि आता हा पालक जो आपण घेतलाय नाही करून तो याच्यामध्ये टाकायचा. चणे आपल्याला नंतर टाकायचे, ते टाकायचा पालक ह्याच्यामध्ये. आणि पहिला हा तेलावरनं तेल सुटेपर्यंत बाजूने मस्त परतवून घ्यायचा. बघा मस्त रटमटायला लागलाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचंय. हे बघा मीठ हे चवीपुरतीच घालायचं आणि थोडं कमीच घालायचं. पाहिजे तर चाखून बघा आणि परत टाका. का तर पहिल्यांदा मी पालक शिजताना आतमध्ये मीठ टाकलेलं होतं, नाही तर खारट होईल. हे बघा आता बेस कसं दिसतंय बघा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हे चणे टाकायचे आहेत बघा, हे उकडलेले चणे टाकायचे ह्याच्यामध्ये. कसं तुम्ही पालक पनीर खातात तसं हे पण करून बघा. आता थोडंसं मीठ घातलं, आता हे थोडंसं आता परत रटमटू दे. हे बघा हे बघा तयार झालंय बघा. आणि कलर पण बघा, बोलली होती ना हिरवागार बघा दिसतोय कसा कलर बघा. आता आपण हे झालंय तयार. आता आपण गॅस बंद करूया, कारण हे थंड झाल्यावर अजून थोडं घट्ट होईल. गॅस बंद केलाय मी. आता मी गॅस बंद केलाय. आता हे मी हे बघा असं थोडं थिकच ठेवलं आहे बघा. गॅस बंद केला आहे बघा. पण आता हे थोड्या वेळाने अजून थोडं थिक होईल ग्रेव्ही बघा. आता मस्तपैकी गरम गरम भात, थंडीमध्ये मस्तपैकी गरम गरम भात हा बघा. आणि पालकची रेसिपी बघा, पालक चणा रेसिपी.
आपण ही बघा बघू शकतात, भाताबरोबर पण हे खाऊ शकतो आणि चपातीबरोबर पण खाऊ शकतो. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कशाबरोबर खायला आवडेल आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पालक चणा दिसायला पण बघा कशी दिसते, हिरवीगार आणि चवीला पण अतिशय उत्कृष्ट झाली आहे. भन्नाट अशी रेसिपी आहे ही. बोटं चाटून पुसून खाल, खरंच सुंदर झाली आहे भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेअर याच्यासाठी करा जेणेकरून माझी रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला मग या जेवायला.